परतवाडा बैतूल मार्गावर बहिरम नजीकच्या निंभोरा शिवारात रविवारी उशिरा रात्री दुचाकी आणि आर्टिका कारमध्ये धडक झाली असता दुचाकी आणि आर्टिका कार पुलाचा कठडा पार करून कालव्यात घुसली आणि बाहेर पडली. झालेल्या भीषण अपघातात सहा ठार तर एक जखमी आहे. या घटनेने चांदूर बाजार अचलपूर तालुक्यासह परतवाडा शहरात शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार परतवाडा स्थानिक अनुज हार्डवेअर बहिरम रोड यांच्याकडे कामाला ये जा करणाऱ्या मजूर लोकांना रात्री उशिरा मालकाच्या आर्टिका गाडीने गावाला सोडायला चालकाला सांगितले असता भरधाव आर्टिका कार चालकाने मागून दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत दुचाकीस्वार तरुण पुलावरून थेट कालव्यात खाली फेकला गेला. या तरुणाचा जबर मार लागून जागीच मृत्यू झाला. दरम्यानच आर्टिका कार चालकाचाही नियंत्रण सुटला आणि कार ही कालव्यात आदळली आणि अपघात झाला. रघुनाथ शनवारे वय वर्ष तीस राहणार बोदडा तालुका चांदूर बाजार, सतीश शनवारे वय वर्ष तीस राहणार बहिरम कारंजा, सुरेश निर्मळे वय वर्ष पंचवीस राहणार खरपी, रमेश धुर्वे आर्टिका चालक वय वर्ष तीस राहणार सालेपूर, प्रतीक मांडवकर दुचाकी चालक वय वर्ष सव्वीस, अक्षय देशकर वय वर्ष सव्वीस राहणार बोदडा तालुका चांदूर बाजार असे अपघातातील मृतांची नावे आहे. संजय गायन वय वर्ष बावीस राहणार बोदडा असे जखमी युवकाचे नाव आहे. अपघातातील दोघेजण दुचाकीवरून गावी जायला निघाले होते. तेही मजूरच सवंगडीचे होते. शिरजगाव पोलीस स्टेशनचे अंमलदार हे रात्री गस्तीवर असताना त्यांना परतवाडा बैतूल मार्गावरील पुलाजवळ मोटरसायकलची सीट पडलेली दिसली. त्यांनी त्या ठिकाणी थांबून पाहणी केली असता अपघात झाल्याचे दिसून आले. अपघातातील जखमी आणि मृतक हे वाहनात फसलेले होते. त्यांना वाहनाबाहेर काढून उपजिल्हा रुग्णालय अचलपूर येथे पाठविण्यात आले. अपघात इतका भीषण होता की इनोव्हा कार अक्षरशः चेंदामेंदा झाली. परतवाडा बहिरम मार्गावरची वाहतूक विस्कळीत झाली होती. अखेर अपघातग्रस्त वाहन हटवल्यानंतर वाहतूक पूर्वपदावर आली. या अपघातानंतर स्थानिकांच्या मदतीने पोलिसांनी मदत कार्य केले. सध्या या अपघातामधील एक जखमीवर उपचार सुरू आहे. अपघातातील तीन मृतक गवळी समाजाचे असल्याने गवळी समाज आणि परिसरात शोककळा पसरली आहे. जयकुमार घियासह पंकज साबू, विदर्भ न्यूज, परतवाडा.